झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
भारत सरकारचे नवीन पॅनकार्ड 2 अभियान, सायबर गुन्हेगार करताय या नावाने ही फसवणूक. अधिकृत पोर्टललाच प्रतिसाद द्या, ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांचे आवाहन. प्रत्येक भारतीय नागरिकाला व्यवहार करण्यासाठी पॅन कार्ड गरजेचे बनले आहे. व्यवहारातील पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने नव्याने ही मोहीम हाती घेऊन पॅन कार्ड 2 ही संकल्पना राबविण्याचे ठरवले आहे. परंतु सायबर गुन्हेगार हे नेहमीच सामान्य नागरिकांच्या एक पाऊल पुढे असतात. त्यामुळे त्यांनी आता सरकारच्या या पॅन 2 संकल्पनेचाही फसवणुकीसाठी वापर करणे सुरू केले. आम्ही आपल्याला सरकारच्या नवीन नियमानुसार नवीन व अद्ययावत पॅन कार्ड बनवून देणार आहोत. त्यासाठी तुमची व्यक्तिगत माहिती आवश्यक आहे, जेणेकरून ती माहिती आम्ही नियमित अपडेट करू शकू, असे सांगून नागरिकांना फसवण्याचा मार्ग सायबर गुन्हेगारांनी शोधून काढलाय. याबाबत सायबर अवेअरनेस फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी नागरिकांना सावधानतेचा इशारा देऊन सजग राहण्याचे आवाहन केले. आपली माहिती देताना अज्ञात व्यक्तीकडून आलेला मेसेज किंवा लिंकची पडताळणी केल्यानंतरच प्रतिसाद द्यावा. सरकारच्या अधिकृत पोर्टलवरूनच माहिती प्राप्त करावी. सरकार कुणालाही व्यक्तिगत कॉल, ईमेल किंवा लिंक पाठवत नाही हे लक्षात ठेवावे, असे सांगत ॲडव्होकेट चैतन्य भंडारी सांगतात.
रिसेंटली गवर्नमेंट ने एक अच्छा इनिशिएटिव शुरू किया है पैन 2, और उसी का फ़ायदा लेने के लिए साइबर क्रिमिनल्स ने भी एक नया स्कैम शुरू किया. अगर आपको पैन 2 के लिए अप्लाई करना होगा तो हम जो लिंक आपको शेयर कर रहे हैं उसके ऊपर क्लिक कीजिए, आपके डिटेल्स अपडेटेड नहीं है, आपका पैन कार्ड एक्सपायर हो जाएगा, ऐसे तरह तरह के मैसेजेस कॉल भेजते हैं. तो पहली बात, ऐसा कोई भी मैसेजेस आपको गवर्नमेंट एजेंसी के थ्रू नहीं आएगा कि आपको पैन 2 के लिए कोई लिंक या फिर कोई कस्टमर केयर का कॉल, ऐसा कोई भी अभी तक इनिशिएटिव नहीं है. तो प्लीज़ बी अवेयर, ऐसे फर्जी फ़ोन कॉल को अवॉइड कीजिएगा. आपके कोई भी पर्सनल डिटेल्स दीजिए मत. अगर आपको पैन 2 का जो भी डिटेल रहेगा, आपको वेरीफाइड आपके ईमेल एड्रेस के ऊपर आपका ई पैन आ जाएगा, या फिर आपका जो भी एड्रेस है आपको उसके ऊपर आपका QR code का जो नया पैन 2 है, न्यू वर्जन, वो आपको घर बैठे बैठे मिल जाएगा.
सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सरकारच्या अधिकृत पोर्टलवरून माहिती भरल्यानंतर आपले पॅन कार्ड आपल्या घरच्या पत्त्यावर पोहोचणार आहे. त्यामुळे या नावाने होणाऱ्या सायबर फसवणुकीपासून सावध राहावे, असे आवाहन ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.